गोरेगाव तालुक्यातील आदर्श गाव पाथरी हनुमान चौक वार्ड क्रमांक 4 बालगोपाळ उत्सव मंडळ पाथरी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी सुद्धा गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा होत आहे. गणरायाचे 27 ऑगस्ट रोजी ढोलताशांच्या गजरात व जल्लोषात साजरा होत आहे. 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवात हंडाफोड, संगीत खुर्ची, भजन पार्टी, आरोग्य शिबिर, विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या उत्सवाचं यशस्वी आयोजन अध्यक्ष ईश्वर चन्ने, उपाध्यक्ष महादेव भा शेंडे, कोषाध्यक्ष श्यामकुमार पटले, सदस्य लोकेश हर्ष, सोमेश्वर पंधराम, प्रवीण हर्ष, दिनेश चव्हाण तसेच बालगोपाळ उत्सव मंडळ पाथरी येथे सन्माननीय माननीय विजयभाऊ रहांगडाले आमदार साहेब यांनी गणेशजी व हनुमानजीची पूजा करून भेट दिली. तसेच दुर्गाप्रसादजी ठाकरे, संचालक गोंदिया, गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांनी सुद्धा भेट दिली. उपस्थित ब्रिजलालजी पारधी, उमाकांतजी चन्ने, धनलालजी एळे, सचिनजी बिसेन तसेच गावकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.